आपल्या भारतीय आहारात दही आणि दह्यापासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ बाराही महिने अगदी आवडीने खाल्ल्या जातात आणि त्यातल्या त्यात उन्हाळा असेल तर दही, दह्यापासून ताक, वेगवेगळ्या प्रकारच्या लस्सी, कोशिंबिरी आपण आवर्जून बनवतो. तर ह्या सगळ्या पदार्थांसाठी लागणारं दही दरवेळी बाजारातून विकत आणण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी एकदम परफेक्ट दही बनवून तयार करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपले जे दही आहे ते किती छान सेट झालेलं आहे. हे भांडं मी अगदी उलट सुलट केलेलं आहे, तरीसुद्धा ह्या दह्याला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे, पातळ झालेलं नाही आहे किंवा आंबट वाससुद्धा दह्याला येत नाही. तर अशा पद्धतीचं अगदी वड्या पडतील इतकं परफेक्ट क्रीमी आणि सॉफ्ट दही बनवण्यासाठी लागणाऱ्या भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दही बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी हे फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे, म्हणजेच म्हशीचं दूध घ्यायचं आहे. पाऊण लिटर हे दूध आहे. आता दही बनवण्यासाठी लागणारी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा कधी आपण दूध तापवू ते दूध आपल्याला लो फ्लेमवरच तापवायचं आहे. दुधाला थोडा जरी कच्चेपणा राहिला तर दह्याला कच्चा वास लागतो, त्यामुळे दूध आपण सुरुवातीला लो फ्लेमवर तापवून घेणार आहोत. तर हे बघा, दूध आता थोडं थोडं तापायला सुरुवात झालेली आहे. तर दुधावर तुम्हाला साय जमलेली दिसत असेल. आता ही साय दरवेळी आपल्याला चमच्याने किंवा मग पळीने मोडून अशा पद्धतीने दुधात मिक्स करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपलं जे दही जमतं ते छान एकसारखं आणि छान क्रीमी जमतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा दुधाला साय येईल तेव्हा तेव्हा ती अशा पद्धतीने मोडून आणि दुधात मिक्स करायची आहे. तर हे बघा, दुधाला आता उकळी आलेली आहे. तर आता आपण हे दूध जवळपास एक सात ते आठ मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत किंवा मग आटवून घेणार आहोत. दूध आपल्याला दहा ते बारा टक्के आटेल इतपत उकळून घ्यायचं आहे. तर एकंदरीत काय होतं की दूध अशा पद्धतीने आटवल्यामुळे दुधात जो काही पाण्याचा अंश असतो तो निघून जातो, दुधाचा जो कच्चेपणा असतो तो सुद्धा निघून जातो. त्यामुळे ह्या दुधापासून आपण जे दही जमवतो ते दही छान घट्ट जमतं, त्या दह्याला कच्चा वास लागत नाही आणि अगदी वड्या पडतील इतकं घट्ट आणि क्रीमी दही जमा होतं. फक्त जेव्हा जेव्हा दुधाला साय येईन तेव्हा तेव्हा ती अशा पद्धतीने मोडून दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, जवळपास इथे सात ते आठ मिनिट झालेले आहे. सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता दूध आपलं बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि दुधाला सुद्धा छान घट्टपणा आलेला आहे. फक्त जेव्हा जेव्हा साय येईल ना तेव्हा तेव्हा ती आठवणीने मोडून दुधात मिक्स करायची आहे. म्हणजे जेव्हा आपलं दही सेट होतं तेव्हा ते छान क्रीमी आणि सॉफ्ट सेट होतं. तर आता दूध आपलं आटवून झालेलं आहे. गॅस मी बंद करते आणि हे दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड करायचं नाही आहे. जवळपास एक ते सव्वा तासासाठी आपण दूध आपण कोमट करून घेणार आहोत.
तर हे बघा, जवळपास इथे एखाद तास झाला होता. एखाद तासानंतर हे दूध मी चेक करते आहे. दूध थंड करायला ठेवल्यानंतर सुद्धा आधीमध्ये जेव्हा याला साय येईल ना तेव्हा ती साय मी यात मिक्स करून घेतली होती. आता दुधात आपल्याला अशा पद्धतीने बोट टाकून बघायचं आहे आणि दुधाचं जे टेम्परेचर आहे ते आपल्या बोटाला जवळपास आठ ते दहा सेकंदासाठी आपण सहन करू शकू इतपत दुधाचं टेम्परेचर ठेवायचं आहे. खूप जास्त थंड करायचं नाही आहे, नाही तर दही सेट होणार नाही. खूप जास्त गरम असेल तर दही पातळ होईल, त्यामुळे दूध व्यवस्थित थंड होईल, म्हणजे आपल्या बोटाला टेम्परेचर सहन होईल इतकंच दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे विरजण लावणार आहोत. तर इथे मी दोन चमचे दही घेतलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे विरजण घेताना आपल्याला घट्ट विरजण घ्यायचं आहे आणि आंबट घ्यायचं नाही आहे, कारण जसं विरजण असेल तसंच दही लागतं. त्यामुळे विरजण घेताना घट्ट आणि आंबट नसलेलं म्हणजेच फ्रेश दह्याचं विरजण घ्यायचं आहे आणि हे दही छान फेटून घ्यायचं आहे. यातल्या पूर्ण गाठी मोडून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीने विरजण जर पातळ असेल तर दहीसुद्धा पातळ लागेल, विरजण आंबट असेल तर दहीसुद्धा आंबट लागेल. त्यामुळे विरजण परफेक्ट असेल ना त्यापासून बनणारं दहीसुद्धा परफेक्ट जमतं. तर हे बघा, हे दह्याचं जे विरजण आहे ते मी छान फेटून घेतलं होतं आणि याला छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे, यात अजिबात गाठी नाही आहे. तर आता इथे मी एक मातीचं भांडे घेतलेलं आहे आणि तयार फेटलेलं विरजण आपण ह्या भांड्यात अशा पद्धतीने पसरून घेणार आहोत. तर शक्यतो मातीच्या भांड्यात दही सेट करायचं आहे. त्यामुळे काय होतं, मातीच्या भांड्याला थोडेसे छिद्रे असतात किंवा मग जो काही एक्स्ट्रा पाण्याचा ओलावा येतो तो पाणी मातीचं भांडं शोषून घेतो, त्यामुळे मातीच्या भांड्यात खूप छान घट्ट दही जमा होतं. त्यामुळे मातीच्या भांड्यात सेट करायचे नसेलच तर तुम्ही एखाद्या पसरट स्टीलच्या भांड्यातसुद्धा दही सेट करू शकता. आता कोमट झालेलं दही सॉरी कोमट झालेलं दूध मी ह्या भांड्यात ओतून घेतलं होतं आणि जवळपास एक तीन ते चार मिनिटासाठी आपल्याला हे दही आणि दूध छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास चार ते पाच मिनिटासाठी हे दही आणि दूध मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल यात तुम्हाला दह्याचे कुठलेही पार्टिकल दिसत नाहीये. अशाच पद्धतीने दही आपल्याला दुधात छान मिसळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की दही सगळ्या दुधात मिसळल्या जातं आणि आपलं जे दही आहे ते छान एकसारखं आणि घट्ट सेट होतं. आता सगळ्यात शेवटी मी यावर झाकण ठेवलेलं आहे आणि हे जे भांडं आहे हे आपण एखाद्या उबदार जागी जवळपास सहा ते सात तासासाठी ठेवून देणार आहोत. आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्यामुळे सहा ते सात तासात दही आरामात जमतं. तेच जर थंडीच्या दिवसात दही जमवायला गेलं तर नऊ ते दहा तास आरामात लागतात. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे हे भांडं आपण ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथे शक्यतो हात लागणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे.
म्हणजे आपली जी दही बनण्याची प्रोसेस असते ती डिस्टर्ब होत नाही आणि सतत विनाकारण याचं झाकण उघडून बघायचं नाही आहे. किमान सहा ते सात तासासाठी तरी आपण हे द भांडं असंच ठेवून देणार आहोत. तर हे बघा, इथे जवळपास एक सहा ते सात तास झालेले आहे. दही आपलं एकदम छान सेट झालेलं आहे. आता हे भांडं मी फ्रीजमध्ये दोन ते अडीच तासासाठी ठेवून घेतलं होतं. तुम्ही बघू शकत असाल फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपलं दही किती छान घट्ट सेट झालेलं आहे, एकदम परफेक्ट दही जमलेलं आहे. हे भांडं मी तुम्हाला उलट सुलट करून दाखवते, इतकं घट्ट हे दही जमलेलं आहे, अजिबात याला पाणी सुटत नाही, आंबट होत नाही. तर तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून ह्या उन्हाळ्यात अशा पद्धतीने हे दही नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालं हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.